lakhnau संस्कृती, साहित्य आणि नव्या जीवनशैलीचं शहर. पण याच शहरातील सालारगंज शिवम ग्रीन सिटीमध्ये घडली आहे एक धक्कादायक घटना. या घटनेनं संपूर्ण उत्तर प्रदेशाला हादरवून टाकलं आहे. सूर्यप्रताप सिंग नावाचा इंजिनियर आणि त्याचे लिव्ह इन पार्टनर रत्ना या दोघांमधील वाद इतका भयंकर वाढला की शेवटी त्याचा शेवट एका निर्घृण खुनामध्ये झाला. आणि धक्कादायक म्हणजे हत्या केल्यानंतर आरोपी महिला आणि तिच्या मुली साडेपाच तास मृतदेहाजवळ बसून होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये ही नेमकी घटना काय, दोन्ही बाजूंचे आरोप, पोलीस तपास आणि या प्रकरणामागील शक्य तितकी सत्य परिस्थिती पाहणार आहोत. बत्तीस वर्षीय सूर्यप्रताप सिंग एव्हरेडी कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून काम करत होता. त्याच्यासोबत शेहेचाळीस वर्षीय रत्ना, जी हरदोई जिल्ह्याची रहिवासी होती, ती गेल्या चार वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. रत्नाला सतरा आणि पंधरा वर्ष वयाच्या दोन मुली आहेत. सालारगंज शिवम ग्रीन सिटीमध्ये सूर्यप्रतापचं घर होतं आणि याच घरामध्ये दोघेही राहत होते. सुरुवातीला सर्व काही सुरळीत चाललं, पण वेळ जशी जशी पुढे गेली तसे तसे वाद, आरोप, शंका आणि भांडणं वाढत गेली. शेजाऱ्यांच्या मते दोघांमध्ये वारंवार जोरदार भांडण होत, कधी कधी पोलीस देखील बोलवले जात होते. रविवारच्या रात्री घरामध्ये पुन्हा एकदा वाद सुरू झाला. कोणत्या कारणावरून भांडण झालं हे पोलीस तपासत आहेत. पण रत्नाने सांगितलं की सूर्यप्रताप तिच्या मोठ्या मुलीवर वाईट नजर ठेवत होता आणि त्याने विनयभंगाचा प्रयत्न देखील केला होता. यावरून ते सतत भांडत होते. रात्रभर चाललेल्या भांडणाने पहाटे पाच वाजता परिस्थिती एकदम बिघडवली. रत्ना स्वयंपाकघरामध्ये गेली आणि तिने स्वयंपाकघरातील चाकूने थेट सूर्यप्रतापच्या गळ्यावर वार केले. रत्नाने केलेल्या वारामुळे घाव इतके खोल गेले की अतिरक्तस्रावाने सूर्यप्रतापचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी रत्नाच्या दोन्ही मुली घरामध्ये उपस्थित होत्या. खून झाल्यानंतर या केसचं सर्वात भयानक चित्र दिसतं. खून झाल्यानंतर रत्ना आणि तिच्या दोन मुली तब्बल साडेपाच तास घरातच मृतदेहाजवळ बसून होत्या. त्यांच्याकडून ना रडणे, ना मदत मागणे, ना पळून जाण्याचा प्रयत्न केला गेला. जणू काही काही घडलंच नव्हतं. सकाळी नऊ पंचेचाळीस वाजता रत्नाने स्वतः पोलीस नियंत्रण कक्षाला फोन केला आणि मी माझ्या लिव्ह इन पार्टनरची हत्या केली आहे असं सांगितलं. हा फोन झाल्यानंतर बीबीडी ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. घराचं दृश्य पाहून अनुभवी पोलीस अधिकारी देखील हादरले. हत्येसाठी वापरण्यात आलेला चाकू, रक्ताचे ठसे, मृतदेहाची अवस्था, मुलींच्या प्रतिक्रिया सगळं काही तपशीलवार नोंदवलं गेलं. पोलिसांनी रत्नाला ताब्यात घेतलं आणि पोस्टमॉर्टम नंतर सूर्यप्रतापचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांकडे सोपवला गेला. पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये रत्नाने सांगितलं की सूर्यप्रताप तिच्या मुलीवर वाईट नजर ठेवत होता आणि त्यामुळे ती त्रासामध्ये होती. त्यामुळे रागाच्या भरामध्ये तिने हे कृत्य केलं आहे. रत्नाने हे सांगितलेलं असलं तरीही पोलीस याला फक्त आरोपीचं म्हणणं मानून तपास पुढे नेत आहेत. दरम्यान या सर्व घटनेवर सूर्यप्रतापचे वडील नरेंद्र सिंग यांनी वेगळीच गोष्ट सांगितली आहे. सूर्यप्रतापच्या वडिलांनी आरोप केला आहे की रत्ना आणि तिच्या मुलींनी घर बळकवण्याच्या उद्देशाने पूर्वनियोजित कट करून सूर्यप्रतापची हत्या केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार रत्ना सतत त्यांच्या मुलासोबत वाद घालायची, आर्थिक व्यवहारावरून भांडणं होत, घर कोणाच्या नावावर असेल यावर तणाव वाढला आणि शेवटी तीन जणींनी मिळून त्याची हत्या केली असा आरोप सूर्यप्रतापच्या वडिलांनी केला आहे. या आरोपांच्या आधारावर पोलिसांनी रत्ना आणि तिच्या दोन अल्पवयीन मुलींवर एफ आय आर दाखल केला आहे. दोन्ही मुलींची भूमिका तपासण्यासाठी त्यांची काउन्सिलिंग आणि चौकशी केली जात आहे.
पोलिसांच्या तपासामध्ये काही प्रमुख मुद्दे लक्ष केंद्रित करतात, ज्यामध्ये मुलींचा सहभाग किती होता, खून अचानक झालेला आहे की पूर्वनियोजित, रत्ना आणि सूर्यप्रतापमध्ये आर्थिक किंवा मालमत्तेशी संबंधित वाद होते का, सूर्यप्रतापवर रत्नाने केलेल्या आरोपांमध्ये किती सत्यता होती हे देखील पोलीस तपासत आहेत. यासोबतच खून झाल्यानंतर पाच तास मृतदेहाजवळ बसून राहण्यामागचं नेमकी कारण काय हे देखील पोलीस तपासत आहेत. या घटनेतील C C T V footage, call records, forensic अहवाल हे सर्व तपास सुरू आहेत. ही घटना समाजाला एक मोठा प्रश्न विचारते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये सुरुवातीला प्रेम असतं, पण चुकीच्या निर्णयांनी, संशयांनी आणि तणावांनी जीवन भयंकर वळण घेऊ शकतं. सूर्यप्रतापच्या हत्येचं अंतिम सत्य अजूनही तपासात आहेत. रत्नाचे आरोप की सूर्यप्रतापच्या कुटुंबाचे आरोप, पोलिसांच्या अंतिम चार्जशीटमुळेच खरं चित्र बाहेर येणार आहे. तोपर्यंत ही घटना लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्यांसाठी एक धोक्याची घंटा आहे.